नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यामध्ये जे आहे ते पुन्हा पावसाचा धोका आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक मोठे चक्रीवादळ तयार होत आहे समुद्रामध्ये, बंगालच्या समुद्रात अशी स्थिती दिसून येत आहे. संपूर्ण अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण फक्त व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की प्रत्येक हवामानाचे अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल. त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो नोटिफिकेशन बेलला देखील तुम्हाला आता जे आहे ते ऑलवरती टाकायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. जर शेतकरी मित्रांनो पाहायला गेलं या ठिकाणी पाहू शकता आपल्याला चोवीस तारखेला जे आहे ते विशाखापट्टणम जवळ चक्रीवादळ पाहायला मिळत आहे. खूपच तीव्र चक्रीवादळ आहे. हिची दिशा जर आता आपण पाहायला गेलं तर पाहू शकता हे हळूहळू कुंकड सरकत इकडे विदर्भाकडे सरकत आहे. याचा प्रभाव आपल्याला पंचवीस तारखेला चंद्रपूरच्या जवळ पाहायला मिळेल. हळूहळू हे विदर्भाकडे सरकत आहे. तसेच याची महाराष्ट्राकडे जे आहे ते पुन्हा प्रगती पाहायला मिळणार आहे. इकडे पाहू शकता विदर्भामध्ये सव्वीस तारखेला प्रवेश घेईल हा. नागपूर, चंद्रपूर अति मुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो अशी स्थिती दिसून येत आहे. असे संकेत जे आहे ते सांगण्यात येत आहेत. आता पुढे काय होईल तीही अपडेट देणारच आहोत. पाहू शकता सत्तावीस तारखेला पूर्ण विदर्भात घुसेल, त्याचा परिणाम मराठवाड्यात देखील पाहायला मिळेल. जर आता पाहायला गेलं तर यामुळे चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, भंडारा या भागात मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे येथील शेतकऱ्यांनी सतर्कच राहणे गरजेचे राहील. जसे जसे अजून अपडेट तर आपण देतच राहणार आहोत. तसेच खंडवा, जळगाव, अकोला, लोणार, पुसदपर्यंत, नांदेड, बीडपर्यंत याचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळू शकतो. हे जर अजून याची जर दिशा बदलली तर अजून शेतकरी मित्रांनो पावसाचा जोर वाढणार आहे. एकंदरीत स्थिती जर आता पाहायला गेलं तर हे चक्रीवादळ पाहू शकता प्रभाव महाराष्ट्राकडे टाकून जे आहे ते नंतर पुढे सरकत आहे. नागपूरमध्ये देखील चार ते पाच दिवस याचा प्रभावामध्ये पाऊस राहणार आहे. मुसळधार स्वरूपाचा पाऊस विदर्भ, मराठवाड्यात पाहायला मिळू शकतो. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील यावेळेस पावसाची शक्यता पाहायला मिळेल, कारण हे चक्रीवादळ ढग खेचल इकडे समुद्राकडून, बंगालच्या नाही अरबी समुद्राकडून, त्यामुळे याचा प्रभाव महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.